मुस्लिम बहुल मतदार असलेली महानगरपालिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालेगाव महानगरपालिकेत नुकतीच तब्बल 4 वर्षांनी निवडणूक पार पडली आहे. या निवडणुकीत इस्लाम पार्टीने बाजी मारली असून त्या खालोखाल एमआयएम पार्टीचे 21 उमेदवार निवडून आले आहेत. दरम्यान इस्लाम आणि समाजवादी पार्टीची युती असून त्यांचे 40 उमेदवार निवडून आले असले तरी सत्ता स्थापनेसाठी 43चा मॅजिक आकडा गाठणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता मुस्लिम बहुल महानगरपालिकेत एमआयएम इस्लाम पार्टीला साथ देणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट. मालेगाव महानगरपालिका निवडणुकीत सर्वाधिक 40 जागांवर विजय मिळवणाऱ्या इस्लाम आणि समाजवादी पार्टी यांच्या मालेगाव सेक्युलर फ्रंटनं बहुमतासाठी लागणारी 43 ही मॅजिक फिगर गाठण्यासाठी राजकीय हालचाली गतिमान केल्या आहेत. इस्लाम आणि समाजवादी पार्टीने शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर शिंदे सेनेसह एमआयएम यांच्याकडे बिनशर्त पाठिंबा देण्यासाठी प्रस्ताव पाठवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे शहराच्या राजकारणात निवडणूक निकालानंतर कोणती नवीन राजकीय समीकरणं उदयास येतात याबाबत आता सर्वांची उत्सुकता ताणली गेली आहे. दरम्यान महापौरपद पूर्वेला आणि उपमहापौरपद पश्चिमेला हा गेल्या वेळचा फॉर्म्युला यावेळी पुन्हा राबवला जाणार असल्याचं चर्चेंना उधाण आलंय. याच दरम्यान एमआयएम कोणत्याही परिस्थितीत सांप्रदायिक पक्षांसोबत सत्ता स्थापन करणार नाही, मात्र शहराच्या विकासासाठी इस्लाम पक्षाची चर्चा करण्यास एमआयएम तयार असल्याचं एमआयएमचे आमदार मौलाना मुफ्ती मोहम्मद यांनी स्पष्ट केल्यानं नवीन ट्विस्ट निर्माण झालाय. नेमकं काय म्हणाले मौलाना मुफ्ती मोहम्मद, पाहूया.
इंडियन सेकुलर लार्जेस्ट पार्टी, उन्होंने जो बयानात दिए हैं, उन बयानात के पेश नज़र उन्होंने पेशकश की है कि शहर की तामीर व तरक्की के लिए हम लोग मालेगांव की दीगर पार्टियों का ताउन चाहते हैं. उन्होंने मुफ्ती इस्माइल और एजाज़ बेग का नाम लिया है. हम लोग मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के, मैं एमएलए हूँ, हमारे अब्दुल मालिक साहब, डॉक्टर खालिद परवेज़ साहब ये पार्टी के ज़िम्मेदार हैं. हम लोगों ने बाहमी मशवरे से उनके बयान पर हमने जो नतीजा अख़ज़ किया है, उस पर हम ये कहना चाहते हैं कि अगर वो शहर की तामीर व तरक्की और शहर को फ़िरका परस्तों से बचाने के लिए उन्होंने हमको पेशकश की है, तो हम ये चाहते हैं कि अगर वो अपने बयानात में सच्चे हैं और शहर के लिए, शहर वालों के लिए मुखलिस हैं और फ़िरका परस्ती के ख़िलाफ़ हैं, तो वो हमसे बात करें. बैठ कर के बातचीत होगी. शहर की तामीर व तरक्की के पेश नज़र अपनी और अपनी पार्टी का वक़ार बहाल रखते हुए हम उनके साथ बात करने के लिए तैयार हैं.
एकंदरीत मुस्लिम बहुल महानगरपालिकेत इतर पक्षांना वगळून मुस्लिम संघटना एकत्रित आल्या तर काही वावगं ठरणार नाही. मात्र इस्लाम पार्टी एमआयएम सोबत जाणार की नाही हा येणारा काळच ठरवेल. LS Marathi सोबत प्रतिनिधी अशोक बिदिरी, मालेगाव.